आपण या ठिकाणी समस्त आदिवासी समाज जमलेला आहोत. बघा, असं म्हटलं जातं की बाळ जोपर्यंत लढत नाही त्याला दूध देत नाही माय. मग आजच्या या एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला हेच दाखवायचं आहे की जे गैर आदिवासी, बोगस आदिवासी आदिवासीमध्ये आरक्षण स्वरूपाचं अतिक्रमण करू इच्छित आहे, त्यांना आम्हाला आरसा दाखवायचा आहे. आम्ही कोणाच्या आरक्षणाला या ठिकाणी विरोध करण्यासाठी आलेलो नाही. जे संविधानिक आरक्षण आम्हाला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, या संविधानिक आरक्षणाच्या संरक्षणासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हे आम्हाला या ठिकाणून आजच्या या मंचच्या माध्यमातून सरकारला द्यायचं आहे. हा जरी एक दिवसीय धरणे आंदोलन आहे, येणाऱ्या काळामध्ये समस्त संघटनांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मोठा मोर्चाचं सुद्धा आयोजन करण्यात येईल. हे आज आम्ही या छोटेखानी एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला इशारा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज जो धनगरांचा मुद्दा या ठिकाणी आलेला आहे, जो धनगर समाज नामसदृश्याचा फायदा घेऊन आदिवासींमध्ये, शेड्यूल ट्राईब मध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांनी गेल्या मागच्या वर्षी माननीय उच्च न्यायालयाने त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. त्यानंतर माननीय सुप्रीम कोर्टामध्ये गेला, सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्यांची याचिका फेटाळण्यात आली. तरी सुद्धा हे लोक न्यायालयाला न जुमानता आम्ही आदिवासी आहोत याचा वाचा फोडताना आम्हाला दिसत आहे. आणि या समस्त बोगस आदिवासी विरोधामध्ये इथले खरे खरे मालक आज आमच्या आदिवासी आरक्षणाच्या संरक्षणासाठी या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत. आणि या मंचाच्या माध्यमातून आज आम्ही सरकारला इशारा देऊ इच्छितो की जर तुम्ही तुमच्या पॉलिटिकल करिअरसाठी या गैर आदिवासींना आदिवासीमध्ये नियोजितपणे घुसवत असाल तर तुमचा फरशा पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्हाला पेनाची सुद्धा भाषा बोलता येते आणि आम्हाला तीर कमान कुऱ्हाड सुद्धा हातात घेता येतं. तेव्हा आम्हाला जर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये रक्तरंजित क्रांती पाहायची नसेल तर कुठल्याही कुठल्याही गैर आदिवासी लोकांना आदिवासीमध्ये घुसवण्याचा शब्द देऊ नका आणि आमच्या भोळ्या बाबड्या आदिवासींना कुठेतरी लुबाडण्याचं काम करू नका. या ठिकाणी या मंचच्या माध्यमातून आम्ही हे सरकारला इशारा देऊ इच्छितो. आज.